हा आपला पहिला ब्लॉग आहे जो चालत ट्रॅव्हल करतोय. बघ मग.
हे मंदिर 2004 साली या ठिकाणी निर्माण केलेलं आहे.
चला, आता आम्ही निघतोय सेक्टर 2 कोपरखैरणे. चला, पोचलो आता आम्ही चिकणेश्वर देवस्थान.
मंदिर तसं खूप जुनं आहे, सांगता येणार नाही किती वर्षापूर्वीचा. आजोबा पंजोबापासून ते पूर्वीपासूनची प्रथा आहे. शिवलिंग खूप जुनं आहे.
हाय गाईज, आज आहे महाशिवरात्री. तर आज आता एक छोटासा ब्लॉग बनवतो मी. ट्रॅव्हलिंग जास्त नाही आहे, आपल्या koparkhairane गावातच आहेत दोन मंदिरे, तिकडे जाणार आहे मी. निघतो आता, आज चालतच जाऊया, आज बाईकवर नाही. चला भेटूया पुढे. पोचतो आता थोड्या वेळात, 5 मिनिटात पोचू. हा आपला पहिला ब्लॉग आहे जो चालत ट्रॅव्हल करतोय. जवळच आहे घरापासून, दाखवतो तुम्हाला आता. भरपूर गर्दी आहे, लाईन बघा. आता महाशिवरात्रीनिमित्त माझा मुलगा सार्थक हा एक अभंग पेश करणार आहे.
हे बघा गाईज, ग्रामस्थ मंडळाच्या शिवमंदिर ट्रस्ट कडून सोय करण्यात येते. पूर्ण फराळ वगैरे सर्व उपवासाचं देतात. दाखवतो तुम्हाला. हे बघा, सर्वजण किती मेहनत करतात. जेवढी पण लोक येतील त्यांना फराळाची व्यवस्था करतात. आपल्याला माहिती देतील आता.
हा आपल्या गावकीचं शिव शिव मंदिर आहे. इथं दरवर्षीप्रमाणे म्हणजे वर्गणी काढून प्रत्येकाच्या याच्याने वडे वाटप, उपवासाचे.
अजून उपासाचे वडे वगैरे दिले जातात आणि या सण भरपूर मोठ्या प्रमाणात बायका सगळ्या साजरा करतात आणि एकत्र येऊन
हा, सर्व मदत करायला येतात बायका, सर्वजण येतात मदत करायला. सर्व एकाच एकच नाही डिपेंड, सर्व येतात मदत करतात कोणी पण.
कोणी पण येतात, हात लावतात, थोडाफार हात लावतात, मदत करतात. एक आनंद बहुतेक बाई.
हा हा हा, दिवसभर, दिवसभर.
दिवसभर चालू असतं का?
नाही, जोपर्यंत रात्री 12 वाजेपर्यंत, जोपर्यंत येणे होत तोपर्यंत चालू असतं.
हे बघा, सर्व गावातले ग्रामस्थ मंडळाचे माणसं आहेत. सर्वांची संध्याकाळ होईपर्यंत सोय करतात.
नामस्मरण पारू उतरी निर्धार.
बघा, प्रसादाची व्यवस्था घरी जाताना सर्वांना प्रसाद दिला जातो.
रामकृष्ण गोविंदा.
हे बघा, ग्रामस्थ मंडळाचे सर्व सदस्य इथे आहेत. तर थोडी माहिती आपल्याला माननीय श्री शिवराम पाटील साहेब देणार आहेत मंदिराबद्दल.
हे मंदिर 2004 साली या ठिकाणी निर्माण केलेलं आहे आणि वास्तविक पाहता ही वैकुंठधाम स्मशानभूमी, परंतु आज या ठिकाणी एक भोलेनाथांच्या आशीर्वादानं या वैकुंठधाम स्मशानभूमीला एक एक दैवताचं रूप निर्माण झालेलं आहे की ही स्मशानभूमी वाटत नसून या ठिकाणी काहीतरी असं एक साक्षात्कारी शंकराचं मंदिर आहे असं जाणवायला लागलेलं आहे. आणि या ठिकाणी दरवर्षी गेल्या 20-21 वर्षापासून साधारण एक 10 ते 15 हजार लोकांची उपस्थिती या ठिकाणी होत असते. आणि या ठिकाणी जे मंडळ या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ म्हणून एक मंडळ निर्माण केलेलं आहे, त्याचं खरं म्हणजे प्रणेता हा निवृत्ती म्हात्रे होता, परंतु आता या ठिकाणी जितेंद्र दादू पाटील, पंढरीनाथ म्हात्रे, त्याच्यानंतर किशोर पाटील असे अनेक मंडळी जी आहे ही या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे याची सेवा करत आहेत, लोकांची सेवा होते आणि हे मंदिर असंच उत्तरोत्तर या ठिकाणी प्रगतीवर राहावं असे मी परमेश्वराला प्रार्थना करतो. आणि महाशिवरात्रीच्या तमाम जनतेला मी मनापासून शुभेच्छा देतो की भोलेनाथांना त्यांना त्यांचं उर्वरित आयुष्य सुख, शांती आणि समृद्धीने करावं असे मी भोलेनाथाचरणी प्रार्थना करतो.
आणि याचबरोबर हबप सोपान बुवा महाराज म्हात्रे आपल्याला थोडी माहिती देणार आहेत.
आमच्या koparkhairane गावची स्मशानभूमी वैकुंठधाम असं असणारी जागा गेल्या 21 वर्ष जर मागे गेलो तर या ठिकाणी काहीच नव्हतं, पण आज महाशिवरात्रीसारखा पर्वकाल आहे. आणि
चला गाईज, आता ग्रामस्थ मंडळ मंदिराचा व्हिडिओ झाला. चला आता आम्ही निघतोय सेक्टर 2 koparkhairane. आहे मंदिर खूप जुनं, चिकणेश्वर देवस्थान. चला आता पोहोचलो आम्ही टिंटाकीला. टिंटाकीपासून 2च मिनिटावर आहे मंदिर. koparkhairane depot इथे आम्ही बाईक पार्क करणार आहोत. इथून शॉर्टकट आहे. हा बघा koparkhairane depot, bus depot आहे. इथून शॉर्टकट आहे. चला पोहोचलो आता आम्ही श्री पुरातन चिकणेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट. हे बघा पोहोचलो एंट्रीला. पुरातन मंदिर आहे खूप जुनं. हे बघा चिकणेश्वर देवस्थान. थोड्या वेळात मंदिरात आतमधलं दाखवतो तुम्हाला. सध्या इकडे आवारात भजन वगैरे चालू आहे. गावातले सर्व भजन इथे असतात.
आता एंट्री करतो आतमध्ये. बघा, भरपूर गर्दी आहे. पोहोचलो आपण मंदिराच्या गाभाऱ्यात. हे बघा, चिकणेश्वरांचं दर्शन घ्या. हे बघा, दर्शन झालं. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. सर्व स्वयंसेवक चांगली सेवा देत आहेत सर्वजण. बघा.
पकड पकड नारळ.
मंदिराचा परिसर बघा किती सुंदर आहे, नक्की भेट द्या. गाईज, मंदिराचे संस्थापक आणि अध्यक्ष निलेश अशोक पाटील आपल्याला मंदिराबद्दल माहिती देणार आहेत थोडीशी. तर दादा, सांगा, मंदिर किती जुनं आहे?
नमस्कार, मी निलेश अशोक पाटील, श्री चिकणेश्वर मंदिराचा अध्यक्ष आणि संस्थापक. मंदिर तसं खूप जुनं आहे, सांगता येणार नाही किती वर्षापूर्वीचा. आजोबा पंजोबापासून ते पूर्वीपासूनची प्रथा आहे. शिवलिंग खूप जुना आहे आणि इथे दरवर्षी मोठ्या प्रमाणात महाशिवरात्री यात्रा होते. चांगलं सुशोभन असतं, यात्रेचं नियोजन असतं. गावकरी लोक आपले आणि ग्रामस्थ, सर्व भजन मंडळी सर्व एकत्र येऊन यात्रेचं नियोजन करतात. खूप चांगल्या प्रमाणे नियोजन होतं आणि मंदिराचे सेवेकरी पण खूप आहेत, मोठ्या प्रमाणात सर्व सहकार्य करतात. आणि अशा तऱ्हेने दरवर्षीप्रमाणे म्हणजे खूप 100-150 वर्ष झाली या यात्रेचे नियोजन योग्य रित्या होत आहे.
ठीक आहे दादा, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. चला.